पण त्यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाला अनुसरूनच कधी त्रास होला त्यांना. त्यांच्या खाजगीमध्ये बोलणं झालं, त्यांच्या सिस्टमला एकदा आले होते माझ्याकडे, की म्हणलं आपण आपल्या खासदारांना सांगू विषय, आणि मग ते राहून गेले, ते नंतर काही आले नाही. आणि मग नंतर त्यांचा त्रास वाढत गेला आणि ते त्यांच्या त्रासाला बळी.
म्हणायला गेलं की काँग्रेसचे शहर अध्यक्ष आदरणीय गोडसे साहेब यांना मी म्हणू इच्छितो, इक्बाल कुरेशीचे कुठले दोन देशी दारू किंवा कुठले दोन बिअर बार नाही की त्यांच्यावर प्रेशरलाइज आणून की त्यांचे प्रवेश केला जाईल.
मला सांगा तुम्ही, भाजपच्या काळामध्ये काय झाले? हे सर्व निधी जे आलाय, हे सर्व जे पैसे आहेत, जे सर्व काम आहेत, एवढे ठराव घेतले आमची काँग्रेस सत्ता असताना, ते कमी कमी दीड हजार दोन हजार ठराव घेतल्यात विकासा संदर्भाने, तेच कामं चालू आहेत आणि पैसे निधी आमचाच चालू आहे. मी मागे त्या भाषणात बोललोय, आमचे रजाक होते, त्यांनी घेतले बाबा आमचे पैसे घेऊन गेले, कार्यकर्ते घेऊन गेले, गुत्ते घेऊन गेले, आणि सगळे त्यांनीच करायचे.
कुठलाच काही भाग नाही मागील निधी. आदरणीय साहेब ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलं त्याच्यानंतरच सगळे टेंडर झालेले आहे. आता जे कोणी म्हणत असेल हे काँग्रेसची निधी आहे, त्यांनी आपल्या पंजाचा लेबल त्या निधीवर लावून आणि स्वतः टेंडर लावून करून घ्यायचं असते. इक्बाल कुरेशी असतील किंवा त्यांचे सहकारी काशिम कुरेशी असतील, येणारा काळ फार मोठा आहे. गोडसे साहेब, पूरी काँग्रेसच्या काँग्रेस खाली है, अभी तो ट्रेलर है, पिक्चर और बहुत आगे बाकी है.
ज्याप्रमाणे आपण आपल्या भाषणामध्ये काही जे काही बाबी नमूद केल्या आहेत की काल काही मुस्लिम समाजाचे किंवा अल्पसंख्याक समाजाच्या लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, तर आपला असा आरोप आहे की त्या लोकांना दबाव तंत्राचा व जबरदस्तीने असं जे आरोप आपले प्रवेश केलेला आहे त्याबद्दल काय आपल्याकडे, म्हणजे त्यांना काहीतरी आमिष देण्याचा त्यांना काही काम केलं असेल की किंवा काहीतरी दुसरं काहीतरी त्यांना इंटरमिशन किंवा त्यांना काही थ्रेटनिंग करण्याचा किंवा त्यांना दबाव तंत्राच्या बाबतीत केलं असेल.
आमिष वगैरे असू शकते एखाद्या वेळेस, पण त्यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाला अनुसरूनच कधी त्रास होला त्यांना. त्यांच्या खाजगीमध्ये बोलणं झालं, त्यांच्या सिस्टमला एकदा आले होते माझ्याकडे, की म्हणलं आपण आपल्या खासदारांना सांगू विषय, आणि मग ते राहून गेले, ते नंतर काही आले नाही. आणि मग नंतर त्यांचा त्रास वाढत गेला आणि ते त्यांच्या त्रासाला बळी पडले. आता कुठला नेता गेला नाही सांगा की भाजपमध्ये महाराष्ट्रातले सगळे नेते तसेच गेलेत, काँग्रेसचे जे नेते गेलेत, कोणाला ईडी, कोणाला सीबीआय, कोणाला व्यवसाय, असंच करून गेले. ते तुम्हाला माहितीच आहे की नव्यानं काय सांगायची गरज आहे. आणि हे तर फार लहान आहेत, हे तर पाया पडले की पळून गेले, त्यात काय नवीन आहे त्यात?
येत्या काळामध्ये आपण मागील दीड वर्षापासून काँग्रेस पक्षाने सुद्धा भाजपला टिट फॉर टॅट केलेला आहे, तर आपली रणनीती कशी असणार येत्या काळामध्ये निवडणुकी संदर्भामध्ये?
पूर्वीपासून आम्हाला संघर्षाची सवय आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी आहे. <clears throat> दोनदा युवक काँग्रेसचा अध्यक्ष राहिलो, माजी नगरसेवक आहे. या सर्व गोष्टी जनतेला जे पटतात, जनतेला जे हवे आहे, सामाजिक हो, राजकीय हो, ह्या उपक्रमातून आपण समोर जाणार आहेत. नाही आपला काँग्रेसचा बोगस कामाचा अजेंडा आपला नाही, आपला चांगल्या कामाचा, जेणेकरून समाजाला चार सर्व समाजाला समावेशक असा मुदखेड शहराचा विकास व्हावा हे अजेंडा घेऊन जाणार आहोत आम्ही समोर.
आपली अजून काही जस्ट मंडळी देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार अशी देखील शहरात चर्चा आहे.
मला एक काय वाटते, भाजपकडे कार्यकर्ते जास्त झालेत, म्हणजे आमच्यातले निर्यात केलेले, दुसरे कोणी आयात केलेले, त्यांच्याकडे काम एक अशी कमिटी करून ठेवली त्यांनी. माझं एक असं मत आहे की बा फक्त एक चांगल्या माणसाचं नाव बदनाम करायचं आणि त्यांना कुठेतरी डॉमिनेट करायचं आणि त्याच्या नावाची चर्चा ठेवायची, त्यांना काही उद्योग उद्योगच राहिला नाही ना. इथं कामाचं नाही, जे काम करणारे काम करायचे, जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी आहेत, आणि कमिटी नेमली त्यांनी. असं माझं मत आहे की त्यांना फक्त आमच्या लोकांना विरोध करायचा, म्हणजे डॉमिनेट करायचं आहे. फलाने गेले, बिस्ताने गेले, कोणीच जाणार नाही. जे गेले ते गेले, जे राहिले ते आमचे पक्के आहेत आणि त्यांच्या जीवावर आहे.
लोकल लेवलला ज्याप्रमाणे भाजप सांगतो की आम्ही खूप जास्त भरीव असा विकास केला आहे, त्या विकास करून आपली काय म्हणजे काय आपला आरोप आहे?
काय केलं भाजपनं मला सांगा तुम्ही, भाजपच्या काळामध्ये काय झाले? हे सर्व निधी जे आलाय, हे सर्व जे पैसे आहेत, जे सर्व काम आहेत, एवढे ठराव घेतले आमची काँग्रेस सत्ता असताना, ते कमी कमी दीड हजार दोन हजार ठराव घेतल्यात विकासा संदर्भाने, तेच कामं चालू आहेत आणि पैसे निधी आमचाच चालू आहे. मी मागच्या भाषणात बोललोय, आमचे रजाक होते, त्यांनी घेतले बाबा आमचे पैसे घेऊन गेले, कार्यकर्ते घेऊन गेले, गुत्ते घेऊन गेले, आणि सगळे त्यांनीच करायचे. बरं गेले ते गेले, पक्षा पक्षाचे जे काम आहेत ते सोडून जाऊ की नाही, तेही सोडून नाही आमचे, आमचेच पैसे आहेत काँग्रेस सगळे.
शहरामध्ये काही भागामध्ये जे आणखी सुद्धा दलित असो, मुस्लिम असो, अल्पसंख्याक, त्या भागामध्ये आणखी सुद्धा त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जे मूलभूत सुविधा नाही, तर त्या ठिकाणी रस्ते न करता, विकास न करता इथं दुसऱ्या भागामध्ये करता, याबद्दल आपली काय भूमिका असणार?
हो, त्या अनुषंगाने आपल्या आमचं एक सेल आहे, मागासवर्गीय सेलचे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांनी अर्ज देऊन सुद्धा या नगरपालिकेत काही फरक पडत नाही. असे अधिकारी येतात की ते ताटाखालचे मांजर असतात, मांजर होऊन कामं केलेत आणि त्यांच्या तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांची कंप्लेंट केली आणि आम्ही जे जे कंप्लेंट केले ते विकासाला साथ देत नव्हते किंवा सर्व समाजाचे पूर्ण लोकांचा विचार करून कामं करत नव्हते, त्यांची आपण तक्रार केली आणि शासनाने दखल घेऊन त्याची बदली सुद्धा केली.
लोकांमध्ये असं चर्चा आहे की जिथं भाजपाचे कार्यकर्त्याची जागा आहे तिथं एकही घर नाही, परंतु रस्ते, सीसी रस्ते, नाली बांधकाम चालू आहे. त्या संदर्भात काय?
ते तर आहेच की आता हे नवीन काम आता त्यांनी घोळ केला तसा, पूर्वी तसं नव्हतं, या एक वर्ष दोन वर्षामध्ये चाललंय तसं. आता त्याला आपली सत्ता आली समजा योगायोगानं तर आपण दुरुस्त करू त्यात.
जे आपण भाजप पक्ष प्रवेश करून घेतलेला आहोत त्या संदर्भामध्ये आज काँग्रेसकडून अशी प्रतिक्रिया आलेली आहे की जे पक्षप्रवेश करून घेतलेले आहेत त्यावर काही दबाव तंत्र आणून आपण पक्षप्रवेश केलेला आहोत असे काँग्रेसचा आपल्यावर आरोप आहे. त्या संदर्भामध्ये काय पहिली प्रतिक्रिया?
सदरील काल इक्बाल कुरेशी, काशिम कुरेशी आणि कुरेशी ब्रादर यांचं काल भारतीय जनता पार्टी आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यावर विश्वास ठेवून पक्ष प्रवेश झालेला आहे. तर एक म्हणायला गेलं की काँग्रेसचे शहर अध्यक्ष आदरणीय गोडसे साहेब यांना मी म्हणू इच्छितो, इक्बाल कुरेशीचे कुठले दोन देशी दारू किंवा कुठले दोन बिअर बार नाही की त्यांच्यावर प्रेशरलाइज आणून की त्यांचे प्रवेश केला जाईल. आणि साहेबांनी भाजप प्रवेश केल्यानंतर दलित समाज असो, मुस्लिम समाज असो, याच्यामध्ये जे आपण हे विकास केलं त्या विकासाच्या अनुषंगाने मुस्लिम समाज आणि दलित समाज हे आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब आणि भारतीय जनता पार्टी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर विश्वास ठेवून इक्बाल कुरेशी असतील किंवा त्यांचे सहकारी काशिम कुरेशी असतील, येणारा काळ फार मोठा आहे. गोडसे साहेब, पूरी कांग्रेसच्या कांग्रेस खाली है, अभी तो ट्रेलर है, पिक्चर और बहुत आगे बाकी है.
काँग्रेस पक्ष असं सांगत आहे की जे जुने कामं होते ते काँग्रेस पक्षाची निधी होती, परंतु आपण अ, खासदार अशोकराव चव्हाण भाजपामध्ये गेल्याच्या नंतर ते बी निधी निधी नेऊन त्यांचं नाव करत आहे.
असा कुठलाच काही भाग नाही. मागील निधी आदरणीय साहेब ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलं त्याच्यानंतरच सगळे टेंडर झालेले आहे. आता जे कोणी म्हणत असेल हे काँग्रेसची निधी आहे, त्यांनी आपल्या पंजाचा लेबल त्या निधीवर लावून आणि स्वतः टेंडर लावून करून घ्यायचं असते. कायद्याने संविधान एक म्हणलेलं आहे, संविधानाने जो निधी राखीव आहे आणि जो रनिंग सीओ किंवा कलेक्टर आहे त्यांनी टेंडर ते पास केलेले जाते, त्या टेंडरनुसार सगळे कार्यक्रम होत राहतात. हे कुठल्याही पक्षाच्या याच्यानुसार, कुठल्याही आमदार खासदारच्या म्हणण्यानुसार टेंडर नाही लागत. आदरणीय जे कोणी म्हणलेलं आहे ते अध्यक्ष आणि संविधान पदावर असतील त्या लोकांना कळलं पाहिजे की आपण संविधानिक भाषा बोललं पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे.
मुदखेडचा विकास म्हणजे गुत्तेदाराचे खिसे भरणे आहे, असा देखील आपल्या भाजपवर एकंदरीत आरोप होत आहे काँग्रेसकडून, तर काय त्याच्या प्रतिक्रिया आहे?
आजच्या याच्यामध्ये जितके रोड झाले ते रोड झालेले आहेत, असला कुठला भाग नाही किंवा मुदखेडला विकास झाला नाही की एखादी रोड आपण याच्यावर केली, असला नायगाव किंवा त्या नायगाव नगर परिषदला व्हायला असला कुठलाही कारोबार नाही, हे असं स्पष्ट माझं मत आहे.
अ, पुन्हा एक अशी गोष्ट आहे की ज्या ठिकाणी वस्ती नाही त्या ठिकाणी रस्ते केले जाते आणि ज्या ठिकाणी वस्ती आहे त्या ठिकाणी तुम्ही रस्ते करत नाही, असं देखील त्या ठिकाणी बोललं जातं.
माझ्या निर्धारात असला कुठलाच भाग नाही की ज्या ठिकाणी वस्ती नाही त्या ठिकाणी आपण रोड नाही केला, ज्या ठिकाणी वस्ती आहे. आपण बघू शकता आपल्या मागे नंदीवाडा आहे. आदरणीय साहेबांनी आठ दिवसामध्ये इथले पूर्ण रोड आणि नाली केलेली आहे. काल परवा पूरग्रस्त झालेल्या लोकांना बत्तीस लोकांना दहा दहा हजार रुपये साहेबांनी साहेबाच्या नेतृत्वाखाली आदरणीय श्रीजाताई चव्हाण यांनी दिलेले आहे. माझं स्पष्ट असं मत आहे, ज्या लोकांनी स्पष्ट एका आपण चांगल्या पदावर आहे, शहराचे अध्यक्ष आहेत काँग्रेसच्या, आपण कमीत कमी दहा हजार लोकांचं घर बर्बाद करत आहे. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपले लिगली धंदे असलेले दारूमुळे, देशी आणि बारमुळे जे लोकांचे नुकसान होत आहे हे आपण बंद केलं पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे. राहिला विषय आमच्याकडे लोक किती येतील आणि किती जातील, आणि तुम्ही आज आपण काय करत आहात, तुमच्याकडे आज बावीस कार्यकर्ते सुद्धा नाही, इव्हन वीस कॅन्डिडेट आपल्याकडे नाही. तर माझं असं मत आहे कैलास अण्णा गोडसे हे जे आहेत ह्यांना व्यक्तिगत दोष आहे. जेव्हा साहेब काँग्रेसमध्ये असते तेव्हा हे जाऊन बसते भाजपच्या गोद्यामध्ये आदरणीय चिखलीकर साहेबापाशी, आणि आता साहेब जेव्हा भाजपमध्ये येते तेव्हा हे जाते काँग्रेसमध्ये. हा माणसाला कम्प्लिटली व्यक्ती व्यक्ती दोष आहे, हे पक्ष दोष दोषातलं माणूस नाही. माझा स्पष्ट मत आहे. आज
अजून एक असा आरोप आहे की त्यांचे रोडा बांधता परंतु पंधरा दिवसाच्या आत ते उठून जात आहे.
असली कुठली जर रोड असेल, आदरणीय अं, कैलास अण्णांनी दाखवावं की बा असली रोड कुठली बांधलेली असेल आणि थर्ड पार्टी ऑडिट होते, हे काय कोणाच्या घरून नाही की बा चला एखादी शहर अध्यक्षांनी मारली सही आणि बिल निघालं, असला कुठलाही भाग नाही. मला हे एक समजत नाही, अण्णाचा एवढा मोठा अभ्यास आहे, अण्णा म्हणतात मी युवकचा शहर अध्यक्ष राहिलो, फादरचा राहिलो, तुम्ही जे नगरसेवक पद जे राहिले आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांमुळे तुम्हाला नगरसेवक हा पद आहे, आपण हे लक्षात ठेवावं. आपण एकदा साहेबाच्या विरोधात बंद केलं होतं, आपण हारला होतात, हे पण आदरणीय अण्णांनी आपण लक्षात ठेवा. मला व्यक्ती काही बोलायचं नाही, माझं एवढं स्पष्ट असं मत आहे की आपण क्लीन राहावं आणि समोरच्याच्या चरित्रावर डाग उठवा, हे माझी स्पष्ट भूमिका आहे.
दुसरा एक प्रश्न असा आहे की मागील दोन एक आठवड्यापूर्वी खासदार अशोक चव्हाण साहेब हे देखील मुदखेड शहरामध्ये आले होते आणि धनगड टेकडी येथील जो खंडोबा मंदिर आहे ते पाण्यामुळे पडल्यामुळं साहेबांनी असं देखील सांगितलं होतं कार्यकर्त्याच्या समोर की तीन दिवसाच्या आत त्याचं काम चालू होईल, पण आज दहा ते बारा दिवस झाले तरी पण त्याचं अजून काम चालू झालेलं नाही.
ह्या गोष्टीमध्ये आम्ही सगळी फॉलोअप घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे जे जिल्ह्यावरचे नेते आहेत, कानोबा बिस्मिले असतील, काँग्रेसचे नेते आहेत लक्ष्मणरावजी देवदे साहेब हे असतील, ह्या सगळ्याच्या माध्यमातून तिथं आम्ही इंजिनियर आर्किटेक्ट आणले. दोन घर जे आहेत चाळीस फुटाचा डिस्टन्स आहे, आता तिथं जर मुळं खंदायला गेलं तर घर पडू शकतात, जीवितहानी होऊ शकते. त्यासाठी आम्ही शिवसाहेबाला विनंती केलेली आहे. सदरील मध्ये मंदिर आदरणीय अशोक चव्हाण साहेब वैयक्तिक पैशातून बांधून देणारे, त्यात शंका नाही, पण ते ड्युरेशन जो तीन दिवसाचं होतं आपण बघत आहात, सतत मागील साहेब येऊन गेल्यापासून मुदखेड शहरामध्ये पाणीच पडत आहे आणि ते दोन घराची नुकसान हो-, होईल म्हणून आम्ही तो का-, काम आम्ही स्वतः आमच्यामुळे डिले झालेला आहे. सदरील याच्यामध्ये इंजिनियर आर्किटेक्ट येऊन आणि नकाशा आदरणीय जे राजवाडीकर यांच्याकडे पडून आहेत, आपण ह्याची पण शहानिशा करू शकता.
आपण सोशल मीडियावर अजून एक पोस्ट सोडली होती की येत्या काही दिवसामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ काही पदाधिकारी कार्यकर्ते हे देखील भाजपमध्ये पक्ष प्रवेश करणार, त्याचे नाव काही माहित आहे?
काँग्रेसचे शहराध्यक्षच वाट्यावर आहेत. हो.